ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कल्पनापर्यंत सायलीने पाठवलेलं पत्र पोचलेलं आहे, पण त्या पत्र वाचून कशा रिॲक्ट करतील आणि आज महिपतने कोर्टात डाव कसा जिंकला, तर त्यासाठी हा पूर्ण भाग नक्की बघा. तर आता कोर्टामध्ये साक्षीचा वकील सिद्ध करतो की साक्षी त्या रात्री हॉस्पिटलमध्येच होती, जेव्हा खून झाला तेव्हा ती आश्रमात नव्हती. आता हे सिद्ध झाले. केस आता साक्षी आणि महिपतच्या हातात आहे. जज मधुभाऊंच्या वकिलाला विचारतात की तुम्हाला काही क्रॉस एक्झामिनेशन करायचं आहे का? हे ऐकल्यावरती अर्जुन खूप चिडतो. तो चिडून स्वतःशीच बोलत असतो की जोशी उठ आणि काहीतरी बोल, याच्यामध्ये भरपूर काही आहे बोलण्यासारखं, प्रश्न विचार, उठ. मग तो वकील उठून बोलतो की जज साहेब, मला क्रॉस एक्झामिनेशन करायचं नाहीये. तो वकील काहीच ऑब्जेक्शन घेत नाही. तर शेवटी जज हे त्यांचा निर्णय सांगतात. साक्षी हे त्या रात्री हॉस्पिटलमध्येच असल्यामुळे तिचा या खुनाशी काहीही संबंध नाहीये. त्यामुळे मधुकर पाटील यांनी जो काही त्यांच्यावर आरोप केलाय की खुनाच्या दिवशी साक्षी ह्या आश्रमातच होत्या, हे त्यांचं स्टेटमेंट खोटं ठरते. त्यामुळे हे स्टेटमेंट आम्ही नाकारत आहोत. हे ऐकल्यावरती आता मधुभाऊ खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. अर्जुन हा खूपच चिडलेला असतो, पण चैतन्य त्याला शांत करतो. आता इकडे घरी कल्पनाही बसलेली असते. तेव्हाच एक मुलगा चिठ्ठी घेऊन येतो आणि कल्पनाला देतो. तो मुलगा तिथेच थांबतो. तो मुलगा त्या चिठ्ठीच्या उत्तरासाठी थांबलेला असतो. तर कल्पना आता त्याच्या समोरच ती मोठ्याने वाचायला लागते. कल्पना वाचते की प्रिय आई, जन्म दिलेली आई कशी असते ते माहिती नाही, पण आता आई शब्द ऐकला की तुमचा चेहरा डोळ्यासमोर येतो. कुठल्याही स्वार्थाशिवाय जीव लावणारी आई. सायलीने खूप काही आईबद्दल लिहिलेलं असतं. कल्पना चिठ्ठी वाचत असते, पण ती खूपच चिडलेली असते. सायली लिहिते की तुम्ही मला माफ कराल की नाही माहिती नाही, पण त्या घरात असलेल्या आठवणींची मी आयुष्यभर ऋणी राहील. तुमची लेक सायली. आता ही चिठ्ठी वाचून कल्पना अजूनच चिडते. ती त्या मुलाला म्हणते की तुला ह्या चिठ्ठीचं उत्तर हवंय ना, आणि ते त्याच्या समोरच ती चिठ्ठी फाडते आणि त्या चिठ्ठीचे तुकडे त्या मुलाच्या हातावर ठेवत म्हणते की हे घे आणि तिला देऊन टाक, आणि तिला सांगायचं की खोटी सहानुभूती दाखवायची काहीच गरज नाहीये, त्याचा काहीच उपयोग नाही. जिला मी घरातून बाहेर काढलं आहे तिला मनातूनही बाहेर काढले. आणि मग तो मुलगा ती चिठ्ठी घेऊन परत सायलीकडे येतो. तो सायलीला आवाज देतो, ताई. सायली पळत जाऊन दरवाजा उघडते. त्या मुलाला पाहून ती म्हणते, माझं पत्र दिलं का तू? उत्तर घेऊन आलास का? आणि मग तो ती चिठ्ठीचे तुकडे दाखवत म्हणतो की तिथल्या काकूने हेच उत्तर दिले. सायलीला ते पाहून खूप वाईट वाटतं. ती म्हणते की त्या काही बोलल्या का? तर तो मुलगा कल्पनाने बोललेलं सर्व काही सायलीला सांगतो. सायलीला आता हे ऐकून खूप रडायला येतं. ती घरात जाते आणि तेवढ्यातच कुसुमताई पण तिथे येते. सायली तिला विचारते की मधुभाऊ कुठे आहेत कुसुमताई? कुसुमताई म्हणतात की ते जोशी वकिलांकडे बोलत थांबलेत, मी पुढे निघून आली. आणि सायली तिला विचारते की काय झालं आज कोर्टात, मधुभाऊंना का बोलावलं होतं? कुसुम कोर्टात झालेला सर्व प्रकार सायलीला सांगते.
कुसुम चिडून सायलीला म्हणते की खऱ्याची दुनियाच नाहीये सायली. त्या साक्षीच्या वकिलाने सिद्ध केलंय की साक्षी त्या दिवशी आश्रमातच नव्हती आणि साक्षीच्या सावत्र भावाची सर्व स्टोरी कुसुम ही सायलीला सांगते. सायली म्हणते जी भीती होती तेच झालं. ही केस अर्जुन सरांच्या हातात असती ना तर त्यांनी साक्षीचा खोटेपणा लगेच उघडा पाडला असता आणि आता हे जोशी वकील होत्याचं नव्हतं करणार. तर इकडे कोर्टाच्या बाहेर अर्जुन हा त्या जोशी वकिलाची कॉलर पकडतो आणि म्हणतो जोशी, पण मधुभाऊ मध्ये येतात. तरी पण अर्जुन त्या वकिलाला म्हणतो साक्षीच्या स्टेटमेंटवर क्रॉस एक्झामिनेशन का नाही केलंस, त्या वकिलावर ऑब्जेक्शन का नाही घेतलं? तो वकील म्हणतो तुम्ही कोण, माझी केस कशी लढायची मी तुमच्याकडून शिकायचं का, तुम्ही कोण मला जाब विचारणारे? अर्जुन म्हणतो एक प्रामाणिक वकील. तो वकील हसत म्हणतो काय जोक करताय सुभेदार, तुम्ही प्रामाणिकपणाची भाषा करताय, अहो तुमच्या खोटेरडेपणामुळेच माझ्याकडे ही केस आली. अर्जुन हा चिडून वकिलाला मारायला जातो, पण मधुभाऊ बोलतात की इथे कोणत्याही प्रकारची हिंसा नको. अर्जुन चिडून म्हणतो तुम्हाला दिसत नाहीये का मधुभाऊ, हा वकील काहीच करत नाहीये. नंतर अर्जुन त्या वकिलाला रागाने विचारतो साक्षी शिकरेंची हॉस्पिटलमधलं सीसीटीव्ही फुटेज का नाही मागितलंस तू, आणि जो अथर्व विचारे तो जर खरा आहे तर त्याला ओळखणारे बाकीची माणसं कुठे आहेत आणि त्याला शोधण्यासाठी वेळ का नाही मागितला? पण मधुभाऊ हे त्या वकिलाला काहीच प्रश्न करत नाही, पण अर्जुनला म्हणतात की ज्या क्षणी तू एनओसीवर साईन केलीस ना त्या क्षणी तुझा केसमधला संबंध संपला, तेव्हा आता निघायचं. अर्जुन मधुभाऊंना बोलतो की मधुभाऊ मी तुमच्यासमोर हात जोडतो, पण प्लीज मला ही केस लढू द्या, हा वकील तुम्हाला केस जिंकूच देणार नाही. अर्जुन मधुभाऊंना खूप रिक्वेस्ट करत असतो, पण मधुभाऊ त्याचं काहीही ऐकत नाही. उलट त्यालाच म्हणतात की तू माझ्या लेकीचा पिच्छा सोडत नाहीयेस आणि आता या केसचा चालता हो इथून. चैतन्य अर्जुनला म्हणतो की अर्जुन तू चल इथून, आता तू काहीच बोलू नकोस. आणि मग चैतन्य अर्जुनला तिथून घेऊन जातो. अर्जुन निघून गेल्यावरती मधुभाऊ त्या वकिलाला म्हणतात की मला माफ करा वकील साहेब, मला माहिती होतं हा माणूस इथे हा असल्या प्रकारचा उद्धटपणा करणारच. तो वकील म्हणतो की जाऊ द्या हो, तो असाच वागतो, आमच्या क्षेत्रात सगळ्यांना माहिती आहे. मधुभाऊ म्हणतात की राग येऊ देऊ नका, पण एक शंका होती म्हणून विचारतोय. जे प्रश्न अर्जुन सुभेदाराने विचारले तेच तुम्ही कोर्टात का नाही उपस्थित केले आणि साक्षीची उलट तपासणी घेतली असती तर तिचा खोटारडेपणा लक्षात आला असता कोर्टात. तो वकील मधुभाऊंना म्हणतो आपल्याकडे असलेले हत्यार हे पुरून पुरून वापरायचे असतात, सगळे वार असे एकदम नाही करायचे. पुढच्या हिअरिंगला बघा त्याच्या पुराव्याच्या कशा चिंध्या उडवतो. तो म्हणतो मधुभाऊ मी अर्जुन सुभेदारांसारखा गरम डोक्याने केस लढत नाही, मी एकदम शांत डोक्याने चालतो, म्हणून तर इतका प्रसिद्ध वकील आहे. तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? मधुभाऊ म्हणतात हो आहे ना, मी एकदम साधा माणूस आहे हो, कोर्ट कचेरीमधलं मला काहीच कळत नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने केस लढवा आणि एकदाच काय ते सत्य समोर आणा. तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.